पुण्यातील कात्रज परिसरात वंचित समाजातील नागरिकांचं शंभर टक्के लसीकरण करण्यात आलं. लसीकरणाबाबत या समाजातील नागरिकांमध्ये अंधश्रद्धा होती. मात्र लसीकरण आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत जनजागृती करून लसीकरण करण्यात आलं.
वीस पंचवीस वर्ष झालं आम्ही इथे गोकुळनगरमध्ये राहतो. गोकुळ आम्ही घरोघर फिरतो गोधड्या शिवायला. आमचा हे व्यवसाय आहे. आता हे मोफत प्रकाशराव कदम आले आम्हाला मोफत लस द्यायला. आम्ही कुठं गेलो नाही, आलो नाही, त्यांचे आम्ही आभारी आहे.
यावेळी प्रगती फाउंडेशनच्या मदतीनं परिसरात शंभर टक्के लसीकरण करण्याच्या उद्देशाने जनजागृती करण्यात आली. दरम्यान हा समाज लसीकरणासाठी तयार होत नव्हता. या परिसरात जनजागृती नव्हती. मात्र कात्रज कोंढवा रस्ता परिसरातील प्रगती फाउंडेशनकडून या नागरिकांचं शंभर टक्के लसीकरण करण्याच्या उद्देशानं जनजागृतीचं काम करण्यात आलं.
प्रगती फाउंडेशनच्या वतीनं आम्ही हा व विलू पुनावाला मेमोरियल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानातनं आपण हा उपक्रम करण्याचं ठरवलं आणि दिनांक आठ तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत म्हणजे नवरात्रीच्या सुरुवातीपासून ते एकवीस तारखेपर्यंत हा उपक्रम घेण्याचं नियोजन केलं. या उपक्रमाअंतर्गत वंचित लोक जी आहेत, तसेच जे जे लोक दिवसभर कामानिमित्त बाहेर असतात आणि ज्या लोकांचं लसीकरण बाकी आहे, पहिला डोस असो किंवा दुसरा डोस असो, असा दोन्ही डोस करून जास्तीत जास्त लोकांचं लसीकरण पूर्ण करण्याचं आम्ही या साधारण पंधरा दिवसाच्या नियोजनामध्ये ठरवलं आहे. आत्तापर्यंत सहा हजार एकशे वीस लोकांचं नस-, लसीकरण पूर्ण झाले आणि एकवीस तारखेपर्यंत अजून हा कार्यक्रम चालणार आहे. ह्यातनं आम्ही एकच मेसेज समाजाला देऊ शकतो की एका भागामध्ये जर आम्ही हा उपक्रम चालू करू शकतो महाराष्ट्रातल्या एका भागामध्ये, तर प्रत्येक जे काय संस्था असतील किंवा कुठले पक्ष असतील त्या प्रत्येक एकाने <clears throat> प्रत्येक एका नागरिकाने हा जर उपक्रम राबवला तर आपल्या महाराष्ट्रातलं जास्तीत जास्त लसीकरण या ठिकाणी पूर्ण होऊ शकतं, असं मी या निमित्ताने सांगतो.
या परिसरातील वयोवृद्ध महिला, ज्येष्ठ नागरिक जे घरातून बाहेर पडू शकत नव्हते त्यांच्या घरोघरी जाऊन यावेळी लस देण्यात आली.